तर बघा मी इथे दीड इंच अशी पट्टी कट करून घेतलेली आहे आणि हे बघा भरपूर मोठी घ्यायची आहे आपल्याला, अशी लंबी भरपूर घ्यायची आहे. तर आपल्याला सुंदर असं डिझाईन करण्यासाठी आपल्याला पट्टी ही लंबी जास्त लागती. दोन कलरमध्ये आपण इथे घेतलेलं आहे. खूपच सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे आपली. तर बघा आपण अशा दोन पद्धतीच्या आपण घेतलेल्या आहेत. हे बघा ज्या दोन तीन आपण अशा लंब्या लंब्या पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत त्या सर्वात आधी आपण इथे जॉईन करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता काय करायचं आहे आपल्याला, अशी पट्टी दुहेरी फोल्ड करायची आहे आणि पूर्ण एकीकून सगळ्या पट्टीला आपल्याला टिप टाकत घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला आपण इथे टिपा टाकत घ्यायचे आहे. तर बघा मी इथे दोन्ही पट्ट्यावर सुद्धा अशी दुमडून म्हणजे दुहेरी करून पेट टिप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला सुई धागाने ह्या पट्ट्या दोन्ही सुद्धा अशा उलट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला सरक्या भेटून जातील. तर बघा आपण इथे दोन्ही पट्ट्या इथे सरक्या करून घेतलेल्या आहेत. तर बघा आता आपल्या दोन्ही पट्ट्या अर्धा अर्धा इंच अशा तयार झालेल्या आहेत. आपण भरपूर अशा पट्ट्या दोरीसारख्या अशा लंब्या केलेल्या आहेत. बघा हे बघा पूर्ण गळ्याला आपल्याला हाताने डिझाईन तयार करायची आहे. तर बघा ती कशा पद्धतीने करायची आहे. सर्वात आधी आपण थोडंसं हे बघा अशी एकावर एक पट्टी ठेवायची आहे आणि इथे थोडीशी टिप टाकायची आहे. तर बघा त्यानंतर बघा अशी गाठ मारल्याच्या नंतर हे जे कपडा आहे तो आपल्याला इकडे या साईडने ओढायचा आहे. बघा सर्वात आधी असा ओढायचा आहे. त्यानंतर बघा अशी दुहेरी फोल्ड करून याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघा दुहेरी फोल्ड करून मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही जी पट्टी आहे ती थोडीशी ओढायची आहे. त्यानंतर आपल्याला आकाशी कलरची पट्टी घ्यायची आहे आणि अशी दुहेरी फोल्ड करून ही याच्यामध्ये टाकायची आहे आणि हे थोडंसं असं परत पिवळा धागा ओढायचा आहे. परत त्याच पद्धतीने पिवळी पट्टी याच्यामध्ये घालायची आहे. बघा आता ही अशी ओढायची आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर परत ही घालायची आहे अशी दुहेरी. बघा बघा तुम्हाला किती सुंदर असे डिझाईन हातानेच तयार झालेलं आहे आपलं आणि कमी वेळात खूप सुंदर इथे डिझाईन तयार झालेलं आहे. हे बघा हे बघा, परत तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे दोहेरी अशा पद्धतीने असं फोल्ड करायचं आहे आणि याच्यामध्ये हे बघा बघा असं करत करत आपल्याला सगळी डिझाईन हाताने तयार करायची आहे. एकदम सुंदर आणि युनिक डिझाईन तयार झालेली आहे आपली. बघा तुम्हाला दिसतच असेल आणि हाताने कमी वेळात बघा, हे बघा किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. आता अशीच पूर्ण आपण डिझाईन तयार करून घेऊयात. तर बघा आपलं इथं डिझाईन तयार झालेलं आहे. बघा किती सुंदर असं डिझाईन तयार झालेलं आहे. बघा तुम्हाला अजून जवळून दाखवते. बघा हा आहे आपला उलटा भाग. उलटा आणि सरका भाग हे सुद्धा तुम्हाला ओळखायला येतं का बघा. हे बघा हे आहे आपला उलटा भाग आणि हा आहे आपला सरका भाग. तर बघा तर बघा किती सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, आपल्या ब्लाऊजला सुई धाग्याने फिट करायची आहे. तर ते बघूयात आपण कशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजला ही लेस लावायची आहे. तर बघा पाठीमागचा गळा मी अशा पद्धतीने नॉर्मल पद्धतीने तयार केलेला आहे. बघा वन साइड मी दोहेरी लेस लावून घेतलेली आहे. तुम्हाला जर पूर्ण गळ्याला लेस हाताने बनवलेली लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. तर बघा सर्वात आधी मी इथे सुई धागा घेतलेला आहे आणि सुई धाग्याने आपल्याला आपली जी लेस बनवलेली आहे ती आपल्याला हाताने फिट करत घ्यायची आहे. तर बघा सर्वात आधी इथे आपण सुई धागा घेऊन काही दिसत वगैरे नाही, तुमचा हा खालचा दोरा तुम्हाला व्यवस्थित तुम्ही टाके मारून घ्यायचे आहे, ती धागा दिसत सुद्धा नाही तुम्हाला बाहेरून. तर आपली लेस ही हाताने बनवलेली जाड तयार झालेली आहे. बघा अशा पद्धतीने आता आपण सुई धाग्याने त्याला पूर्ण सर्वात आधी एका साईडने फिट करून घ्यायची आहे. बघा गळ्याच्या साईडने बघा तुम्हाला दिसतच असेल, अजून दाखवते तुम्हाला. हे बघा अशी पकडायची आहे आणि आता आपल्याला थोडी थोडी करत पूर्ण लेस हाताने तयार फिटिंग करून घ्यायची आहे.
बघा परत अशी पकडायची आहे आणि परत सुई धाग्याने आपल्याला हाताने एका बाजूची झाल्यानंतर दोन्ही बाजूची सुद्धा तशाच पद्धतीने आपल्याला फिटिंग करत घ्यायची आहे. एकदम सुंदर आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघा झाल्यानंतर एकीकडली झालेली आहे आपली. अशाच साईडने आपण दुसरीकडली सुद्धा आपण इथे तयार करून घेऊयात. दोन्ही सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने दोन्हीकडून सुद्धा फिटिंग करत घ्यायची आहे सुई धाग्याने. म्हणजे आपली लेस ही थोडीशी अशी हलली पाहिजे नाही आणि व्यवस्थित असा लुक सुद्धा तयार झाला पाहिजे. तर बघा तुम्हाला फायनल लुक दिसतच असेल. बघा हे बघा आता इथे सुद्धा मी काय केलेलं आहे, जर तुमची खाली लेस उरली तर तुम्हाला असे वन साईड बघा वन साईड आपली फिटिंग झालेली आहे. तर परत आपल्याला ती जो आपली लेस उरलेली ती आतमध्ये दुमडून फिटिंग करून घ्यायची आहे आणि डबल परत त्याच पद्धतीने आपल्याला दुसरीकडून सुद्धा फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा खूपच सुंदर असं डिझाईन तयार झालेलं आहे आपलं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा मी अगदी तुम्हाला जवळून या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. असेच जर तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजेच तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची माहिती भेटेल. तर बघा आपलं फायनल लुक बघा किती सुंदर असा तयार झालेला आहे. बघा तुम्हाला अजून जवळून दाखवते. बघा हे टाके सुद्धा तुम्हाला इथे दिसणार नाही. बघा जे पाठीमागून आहे ते दिसणार आहे आपल्याला, समोरून आपल्या लेसला ते दिसणार सुद्धा नाही, कारण की आपली लेस जी बनलेली आहे ती सुंदर अशी जाडी लेस बनलेली आहे. बघा.